तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत PostgreSQL कसं इन्स्टॉल करायचं आपला Windows 11मध्ये किंवा Windows 10मध्ये पण तुम्ही इन्स्टॉल करू शकता. ठीक आहे, सगळ्यात आधी गुगल ओपन करायचं, जास्त काही टाइम वेस्ट करत नाही मी. आपण आपलं गुगल ओपन करायचं, हे दुसऱ्या विंडोमध्ये ओपन झालं माझं. ठीक आहे, गुगलवर जाऊन सरळ सर्च करायचं. काय सर्च करायचं? PostgreSQL PostgreSQL search केलं, इथं पहिली जी लिंक आहे ना, पहिली लिंकवर सरळ क्लिक करायचं, त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आणि तुम्ही पाहू शकता की त्याची ऑफिशियल वेबसाईट काही अशी दिसते रे भाऊ. ठीक आहे, जास्त काही झोळ खायचा नाही. काय करायचं हे बा, सरळ सरळ या डाउनलोडवर क्लिक करायचं. डाउनलोडवर जसं क्लिक केलं तुम्ही, तर बरेचसे ऑप्शन येतील तुमच्यासमोर की बा तुमची मशीन कोणती आहे, विंडोज आहे, लिनक्स आहे, मॅक आहे किंवा अजून कोणती आहे, सोनार सोलार वगैरे नवीन आलेलं वाटते, माहीत नाही मला एवढं. ठीक आहे, तर सरळ आपल्या विंडोजवर क्लिक करायचं रे भाऊ. विंडोजवर जसं क्लिक केलं की हा विंडोज तुमच्या समोर येईल इन्स्टॉलर म्हणून. ठीक आहे, त्याच्यामध्ये बरेचसे व्हर्जन आहे, सध्या लेटेस्ट व्हर्जन 16चं आलेलं आहे वाटते, PostgreSQL 16 version 2022-19 Windows performance वगैरे आहेत लिहिले त्याच्यात. ठीक आहे, असू द्या मग. ठीक आहे, काय करायचं सरळ हे पहिली लिंक असते इथे, इथं लक्ष द्या, इथं माऊस कुठं आहे आपला, तर download and install, download the installer याच्यावर क्लिक करायचं. लेटेस्ट व्हर्जन घ्यायचं असेल तर लेटेस्ट व्हर्जन घ्या, किंवा तुमच्या प्रोजेक्टसाठी म्हणा किंवा अजून कोणत्या कामासाठी दुसरं व्हर्जन पाहिजे असेल तर तुम्ही दुसरं व्हर्जन पण इथून डाउनलोड करू शकता रे भाऊ. ठीक आहे, तर मी काय करतो आता लेटेस्ट व्हर्जन करतो 16.4 Windows 86 64 bytes. ठीक आहे, त्याच्या डाउनलोडवर करतो मी क्लिक. जसं डाउनलोडवर मी क्लिक करतो, आपलं डाउनलोडिंगने लागून जाईल. ठीक आहे, थोडा टाईम घेईल, 2-4 सेकंड, तर डाउनलोडिंग लागून जाईल पहा. ठीक आहे, होऊ द्या डाउनलोड, तोपर्यंत वाट पाहू आपण. तर पहा रे भाऊ, आपलं इथं डाउनलोड झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर फोल्डरमध्ये ओपन करतो मी, कुठं डाउनलोड झालं तर माझ्या डाउनलोड फोल्डरमध्ये हे PostgreSQL download झालेलं आहे. तर आता काहीच नाही करायचं, सिम्पल सिम्पल आहे. ठीक आहे, अपडेट वगैरे नंतर करू. तर PostgreSQL 16.4 विंडोजसाठी डाउनलोड केलेलं आहे मी. इन्स्टॉलर सरळ याच्यावर डबल क्लिक करायचं, काहीच दुसरं करायचं तुम्हाला काम नाही ना बे. सरळ डबल क्लिक करायचं, थोडा वेळ थांबायचं. Depend on your internet speed. ठीक आहे, हे जवळपास 300-350 MBची फाईल आहे. Depend on your internet speed, हे डिपेंड करणे की तुमचं डाउनलोड किती फास्ट होणार किती नाही. ठीक आहे, तर ठीक आहे, हे असं येऊन जाईल. ते यस करतो मी सरळ याला, एक पॉपअप येऊन तुमच्यासमोर, तर यस करायला. ठीक आहे, मला दिसलं नसेल ते बहुतेक व्हिडिओमध्ये, पण ते बॅकग्राऊंडमध्ये माझ्यासमोर आलेलं होतं. ठीक आहे, तर यस केलं तर इथं सरळ सरळ सोपं सोपी गोष्ट आहे. नेक्स्ट. ठीक आहे, त्या लोकेशनवर आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे ते. नेक्स्ट, हे सर्व त्याच्यामध्ये डिटेल्स आहेत की बा तुम्हाला SQL server पाहिजे, PG admin हे काय असते, एक प्रकारचं वर्क बेंच असते जे तुम्ही कनेक्ट करू शकते तुमच्या PostgreSQL सर्व्हरला. ठीक आहे, तर बाकीचे स्टॅक बिल्डर वगैरे तुम्हाला पाहिजे नाही पाहिजे, कमांड लाईन तुम्हाला पाहिजे नाही पाहिजे.
तुम्ही सिम्पली चेक करू शकता किंवा चेक करण्याचे. ठीक आहे, तर सिम्पली मी नेक्स्ट करतो, मला सगळं ठीक आहे. सध्या मी बाय डिफॉल्ट सर्व्हर ठेवून द्यायचं भाऊ, जास्त काही घोळ खायचं नाही. ठीक आहे, तर PostgreSQL सध्या या लोकेशनवर स्टोअर होत आहे. एंटर पासवर्ड टाकून द्यायचा. ठीक आहे, आपलं युजर नेम काय आहे आपलं सध्याचं जे बेसिक आपलं जे बेस बनेल आपला पोस्टग्रेस, ते आपलं ID राहणार आणि पासवर्ड तुम्ही देऊ शकता. तुम्ही तोच पासवर्ड ठेवू शकतो किंवा दुसरा पासवर्ड ठेवतो. ठीक आहे, ठीक आहे, तर हा मी माझा पासवर्ड ठेवला. हा पासवर्ड लक्षात ठेवायचा भाऊ, समोर सगळे कामात येणार आहे हा. जेव्हा इन्स्टॉल झाल्यावर तुम्ही कनेक्ट करायचं, कनेक्ट करसान तुमच्या PostgreSQL सर्व्हरले, तेव्हा हा पासवर्ड अतिशय आवश्यक आहे रे भाऊ, सांगू राहिलो तुम्हाला. नाही तर मग विसरल्या विसरल्या तुम्हाला जमणार नाही ते कनेक्ट कसं केलं बा काय नाही, पासवर्ड काय होता काय नाही, ते रिसेटचं काही ऑप्शन नसते तिथं. ठीक आहे, तर मी सरळ करतो इन्स्टॉल. आणि कोणत्या पोर्टवर आपल्याला ते कनेक्ट करू आपण, आता वेगवेगळे पोर्ट असतात आपल्या CPU मध्ये माहिती आहे, तर कोणत्या पोर्ट थ्रू कनेक्ट करायचं आहे. आपल्या चिपवर वेगवेगळे थ्रेड असतात, थ्रेड पोर्ट्स वगैरे माहिती असेल तुम्हाला, तर ते 532 5432 या पोर्टवरून आपल्याला ते कनेक्ट करायचं आहे PostgreSQL server. ठीक आहे, लोकेशन इथं डिफॉल्ट ठेवतो मी सध्या. ठीक आहे, सध्या इंडिया बी ठेवू शकतो तुम्ही, डिपेंड करता, आपण जाऊ द्या कशाला काय ठेवू करा, डिफॉल्ट लोकेशन करा, नेक्स्ट करा. आणि हे सर्व स्पेसिफिकेशन कोणत्या लोकेशनवर कोणती फाईल इन्स्टॉल होणार आहे सर्व त्यांना ते इन्फॉर्मेशन दिली आपल्यासमोर लिहून. तर सरळ जास्त काही झोळ खायचं नाही, सरळ डिफॉल्ट जे आहे त्याच्यावर असू द्यायचं, ते नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं. आता हे थोडं टाईम घेणार, तोपर्यंत मी काय करतो व्हिडिओ पॉज करतो. हे पाहू शकता रे भाऊ लोक तुम्ही, आता आपलं इन्स्टॉलेशन चालू आहे, बराच टाईम घेते, बराच टाईम म्हणजे 5-7 मिनटं तरी घेते. ठीक आहे, असू द्या. पहा रे मोठं तो ते जवळपास इन्स्टॉल झालेला आहे ना, आपला जांगळ कुत्त्या ते जमत आलेला आहे रे बापूसाहेब. ठीक आहे, तर हे हा विंडो येईन, त्यानंतर सिम्पली फिनिशवर क्लिक करायचं बस. ठीक आहे, त्यानंतर ते काय म्हणणार तुम्हाला, जर स्टॅक बिल्डर जर तुम्हाला इन्स्टॉल करायचं असेल, ठीक आहे, करू बी शकता किंवा नाही पण करू शकत, तुमच्यावर डिपेंड आहे. करायचं असेल तर ते करू शकता, PostgreSQLचं असते किंवा नसते. तर याच व्हिडिओमध्ये सांगून देतो तुम्हाला स्टॅक बिल्डरचं काम नंतर असते, काम नंतर सांगतो तुम्हाला, तुम्हाला काय जमणार नाही एवढा सध्या. ते तुमची मेमरी बरोबर ऑप्टिमाइज करायसाठी एक स्टॅक बिल्डर वापरतात. ठीक आहे, त्याच्यात पण इन्स्टॉलेशन सांगून देतो तुम्हाला, बाकीचा त्याचा उपयोग काय असते काय नाही ते तुम्हाला नंतर सांगतो. ठीक आहे, सिम्पली इन्स्टॉल करतो मी, नेक्स्ट बटनावर क्लिक करतो. तर ठीक आहे, हे काय करायचं मग सर्व्हरवर कनेक्ट होते आणि तिथून आपण एखादं ॲप्लिकेशन असते ते ॲप्लिकेशन आपण डाउनलोड करू शकतो. तो डाटाबेस ड्रायव्हर असते ते ODBC माहिती असेल तुम्हाला, ODBCचं लेटेस्टवालं व्हर्जन एक क्लिक करायचं, सिलेक्ट करायचं, बस ते एकच सिलेक्ट करायचं, हे ड्रायव्हर डाटाबेस म्हणून. ठीक आहे, आणि ते काय करायचं नेक्स्ट, बस. आता डाटाबेस सर्व्हरची काही आवश्यकता नाही आपल्याला, आपण ऑलरेडी डाटाबेस सर्व्हर इन्स्टॉल केलेला आहे आपलं. हे पाहू शकता तुम्ही, इन्स्टॉल्ड आहे ऑलरेडी आपलं. ठीक आहे, हे PostgreSQL server हे आपल्याला ऑलरेडी इन्स्टॉल आहे. हे आणि हे मी काय केलं, सध्या ड्रायव्हर मला इन्स्टॉल करायचा म्हणून मी ड्रायव्हरला क्लिक करून नेक्स्ट बटनावर क्लिक केला. ठीक आहे, सध्या या लोकेशनवर मला ते इन्स्टॉल करून दे असं मी म्हणतो त्याला आणि नेक्स्ट या बटनावर मी सरळ सरळ क्लिक करतो. त्या त्या सर्व्हरला कनेक्ट होते आणि ते डाउनलोड होऊन इन्स्टॉल होऊन जाईल. थोडा टाईम घेणार आहे पण ठीक आहे, असू द्या. आता पॉज करतो 2 मिनिटासाठी व्हिडिओ. ठीक आहे, झालेलं आहे वाटते. ठीक आहे, आता हे इन्स्टॉलेशन करायचं आहे नाही करायचं आहे तुमच्या बटनावर क्लिक करायचं. इन्स्टॉलेशन करायचं असेल तर सरळ सरळ नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आणि इन्स्टॉल करून टाकायचं. ते स्टॅक बिल्डर नावाचं ॲप्लिकेशन आहे, ठीक आहे, ते इन्स्टॉल करून टाकायचं. तो नेक्स्ट बटनावर मी क्लिक केलं का नाही, मी केलं वाटते, थोडा टाईम घेतो. हां, हे बघ, हे हा विंडो पॉपअप झालेला आहे इथं. जसा हा विंडो पॉपअप झाला आहे बा, Postgre ODBC setup wizard असते हा. ठीक आहे, आणि हे ODBC related असते सगळं, सांगतोच तुम्हाला काय असते नंतर, कसं कनेक्ट करायचं कसं. ठीक आहे, आणि फिनिश. ठीक आहे, आणि हे झालं फिनिश. अशा प्रकारे आपलं PostgreSQL पण इन्स्टॉल झालेलं आहे आणि ते स्टॅक बिल्डर वगैरे काय असते ते पण इन्स्टॉल झालेलं आहे. ठीक आहे, स्टॅक बिल्डरबद्दल मला पण एवढी काही माहिती नाही, पण थोडंफार माहीत आहे, ते तुम्हाला नंतर सांगतोच मी. ठीक आहे, तर सध्या आपल्याला फक्त PostgreSQL डाटाबेसबद्दल माहिती घ्यायची. तर आता डाटाबेस तर आपल्या सिस्टीममध्ये इन्स्टॉल झालेलं आहे, आपल्या CPU मध्ये, रॅममध्ये वगैरे. ठीक आहे, रॅममध्ये नसेल झाला इन्स्टॉल, तो एका पर्टिक्युलर लोकेशनवर इन्स्टॉल झाला असेल आणि रॅममध्ये जे एक ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालं असेल ते जर आपण जेव्हा लॉन्च करू तो प्रोग्राम ऑटोमॅटिकली एक्झिक्यूट होणार आणि आपल्याला आपला सर्व्हर वगैरे दिसणार. तर ते कसे पाहायचे ते सांगतो तुम्हाला. सरळ जायचं सर्चमध्ये आणि तिथं ॲडमिन म्हणून सर्च करायचं, ADMIN. तुमच्यासमोर हे PG admin म्हणून 4 म्हणून येणार. ठीक आहे, PG admin 4 हे आज ॲप्लिकेशन येणार. ते याच्यावर सरळ क्लिक करायचं आणि याला ओपन करून घ्यायचं रे भाऊ सरळ, बाकी काहीच नाही करायचं. पहा, मी करतो याच्यावर डबल क्लिक, डबल क्लिक करा किंवा सिंगल क्लिक करा, 2-4 सेकंड घेणार पहिल्यांदा ओपन होत आहे तर. ठीक आहे, हे काय आहे, एक प्रकारचं वर्क बेंच आहे. वर्क बेंच आहे म्हणजे एक प्रकारचं एडिटर आहे छोटं सिम्पल. आणि ह्या एडिटर थ्रू आपल्याला कनेक्ट कशाला करायचं आहे, आपल्याला PostgreSQL server आपण जे इन्स्टॉल केलेलं आहे आपल्या लॅपटॉपमध्ये म्हणा किंवा तुमच्या PC मध्ये म्हणा, त्याला आपल्याला कनेक्ट करायचं आहे या टर्मिनल थ्रू म्हणा किंवा या ॲप्लिकेशन थ्रू म्हणा सर्व सर्व. तर हे PG admin एक प्रकारचं पॅकेज आहे किंवा एक प्रकारचं एडिटर आहे. आपलं नोटपॅड कसं असते किंवा आपलं पायचार्म असते, VS code असते, बरोबर आहे. VS code through आपण आपल्या पायथॉनला कनेक्ट करतो, तिथं पायथॉनचं कोड लिहून कोड एक्झिक्यूट करतो. तशाच प्रकारे हे PG ॲडमिनचं वर्क बेंच आहे. आता वर्क बेंचबद्दल काय माहिती आहे माहीत नाही, नंतर सांगतो मी तिथे. ठीक आहे, ते SQL वगैरे स्टॅटिस्टिक डिपेंडन्सी हे वेगवेगळे असते, ते असू द्या. पण इथं तुम्हाला लेफ्ट साईडला इथं दिसत असणार हे सर्व्हर, या सर्व्हरवर सरळ क्लिक करायचं. जसं या सर्व्हरवर क्लिक केलं तुम्हाला काय करायचं, कनेक्ट करायचं आहे आपल्या सर्व्हरला. ठीक आहे, तर इथं सर्व्हरवर जसं एक्सपांड केलं, इथं पहा आपलं PostgreSQL 16 हे सर्व्हर आपण डाउनलोड केलं होतं आणि इन्स्टॉल केलं होतं. तर त्या सर्व्हरला इन्स्टॉल करताना आपण एक पासवर्ड ठेवला होता, तर तो पासवर्ड इथं सध्या आपल्याला टाकायचा आहे. ठीक आहे.
तो पासवर्ड मी टाकला इथं, पासवर्डला सेव्ह करतो आणि ओके बटनावर क्लिक करतो. इथं पाहू शकता आता तुम्ही, आपण वेगवेगळे टर्मिनल्स इथं ओपन झालेले आहेत. आपण हे PostgreSQL इथं कनेक्ट झालेलं आहे. PostgreSQLचं मेन डाटाबेस आहे. हे काय झालं, बाय डिफॉल्ट डाटाबेस आहे. हे डाटाबेसेसमध्ये दिसतं तुम्हाला, ह्याच्यामध्ये डाटाबेसेस असतात, लॉग इन ग्रुप्स वगैरे असतात वेगवेगळे, ठीक आहे, टेबल स्पेसेस वगैरे असतात. हे काय असते, ग्लोबल डिफॉल्ट, हे सगळं तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगतोच रे भाऊ. तर सध्या आपलं काम काय आहे डाटाबेसेसचे. तर इथं डाटाबेस असतात. हे डाटाबेसमध्ये इथं पाहू शकता तुम्ही PostgreSQLचा डिफॉल्ट डाटाबेस आहे. याच्यामध्ये वेगवेगळे स्कीमा आहे, पब्लिक स्कीमा, स्कीमामध्ये तुम्ही पाहू शकता ॲग्रिगेशन, कलेक्शन वगैरे वेगवेगळे आहे. स्कीमामध्ये टेबल पण आहेत, पाहू शकता. ठीक आहे, टेबल्स आहेत, व्ह्यूज आहेत. आता हे टेबल्स कसे बनवायचे, व्ह्यूज कसे बनवायचे, हे समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोच आता मी. तर आपलं सगळं काम याच्यावर राहणार आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिज्युअली, तर आपण PostgreSQL का इन्स्टॉल केलं, MySQL का बरं इन्स्टॉल नाही केलं आपल्या या सिरीजमध्ये, तर तुम्हाला समोर समजण्यासाठी की बा ॲक्च्युली तुम्हाला लेफ्ट साईडमध्ये विजिबल होणार की आपण कोणती प्रोसिजर करत आहोत, फंक्शन कशाला म्हणतात, सिक्वेन्स वगैरे काय असते, प्रोसिजर कशाला म्हणतात, टाईप्स कशाला म्हणतात, युजर फंक्शन काय असते, टेबल्स काय असतात, व्ह्यूज काय असतात, ते सगळं व्हिज्युअली तुमच्या कॅटलॉग्स काय असतात एक्झॅक्टली, बरोबर आहे, NSI code काय असते, सिस्टीम काय असते, हे सर्व कास्ट वगैरे काय करत असतो आपण, कास्टिंग कशाला म्हणतात, ठीक आहे. तर ह्या सर्व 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 ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला व्हिज्युअली थ्रू याच्या थ्रू दिसतील. आणि राईट साईडला आपण काय करू शकतो, एखादी SQL आहे ती आपण क्वेरी पण देऊ शकतो, सिलेक्ट स्टार फ्रॉम, ठीक आहे. आता तुम्हाला सांगून पण देतो, एक समजा तुम्हाला नवीन डाटाबेस बनवायचा आहे, तर नवीन डाटाबेस बनवण्यासाठी काय करायचं, सरळ सरळ सिम्पली याच्यावर क्लिक करायचं. हे बघा डॅशबोर्डवर तुम्हाला वेगवेगळे डॅशबोर्ड पण दिसते इथं. तर डाटाबेसवर क्लिक करायचं, राईट क्लिक करायचं, क्रिएट करायचं डाटाबेस. एक नवीन डाटाबेस मला बनवायचा आहे माझ्या नावाचा, न्यू DABS new database नावाने मी डाटाबेस बनवतो. त्याचा ओनर कोण राहील, PostgreSQL, कारण मी त्याच्या थ्रूच लॉग इन केलेलं आहे सध्या. आपल्याला PostgreSQL आपल्याला हे ID आहे आणि पासवर्ड पण आपल्याला माहीतच आहे आपल्याला काय आहे काय नाही तर, ठीक आहे. तर कमेंट वगैरे काय लिहायचं असेल तर लिहा, ODI वगैरे काय लिहायचं तर लिहा, नाही तर राहू द्या. तर सरळ सेव्ह करा. जसं तुम्ही सेव्ह करताल इथं पाहू शकता एक नवीन डाटाबेस इथं तयार झालेला आहे. PostgreSQL हा डिफॉल्ट डाटाबेस इथं आहेच, पण या डाटाबेसच्या अंदर आणखीन एक डाटाबेस इथं क्रिएट झालेला आहे, न्यू डाटाबेस आपण त्याला म्हटलेलं आहे, आपण जे नाव दिलं त्याला. याच्यामध्ये पण स्कीमा असते, स्कीमामध्ये पब्लिक स्कीमा असते किंवा तुमचा डिफॉल्ट स्कीमा तुम्हाला दुसरा बनवायचा असेल तर दुसरा पण बनवू शकता. त्याच्यामध्ये टेबल्स वगैरे तुम्ही इथे क्रिएट करू शकता, राईट क्लिक करा, क्रिएट करा, टेबल करा, तुम्ही इथे करू शकता. ते समोरच्या व्हिडिओमध्ये सांगतोच रे भाऊ तुम्हाला, ठीक आहे. तर सरळ तुम्ही SQL query लिहून इथं एडिट पण करू शकता, ठीक आहे. तर होप सो तर कसं इन्स्टॉल करायचं PostgreSQL तुमच्या विंडोजमध्ये, तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.